ज्येष्ठ अभिनेते दिलीप कुमार यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं समोर येत आहे. सध्या दिलीप कुमार यांच्यावर मुंबईच्या लीलावती हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. किडनीच्या विकारामुळे त्यांना बुधवारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांच्यावर लीलावतीच्या ICUमध्ये उपचार सुरू आहेत. आणि मुंबईतल्या लीलावती हॉस्पिटलच्या बाहेरनं दिलीप कुमार यांच्या आजारपणाविषयी आणि त्यांच्या प्रकृती स्वास्थ्याविषयी माहिती देते आमची प्रतिनिधी मनश्री पाठक.
ट्रॅजेडी किंग आणि भारतातले सर्वात लोकप्रिय अभिनेता अशी यांची ओळख आहे ते दिलीप कुमार सध्या मुंबईतल्या लीलावती रुग्णालयात दाखल आहेत. लीलावती रुग्णालयात 2 दिवसांपूर्वीच दिलीप कुमार यांना दाखल करण्यात आलंय. बुधवारी रात्री त्यांना डिहायड्रेशन आणि युरिन इन्फेक्शन या तक्रारी जाणवल्या आणि त्यानंतर प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांना ताबडतोब लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या डॉक्टरांची एक टीम त्यांच्या देखरेखीवर तर आहेच, त्यांच्या उपचारासाठी झटते आहे. मात्र याआधी सुद्धा वारंवार प्रकृती अस्वास्थ्यामुळे दिलीप कुमार यांना याच लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं आणि अर्थात आता दिलीप कुमार यांच्यासोबत त्यांचे सगळे कुटुंबीय या हॉस्पिटलमध्ये उपस्थित आहेच. मात्र त्यांच्या फॅन्सचा काळजाचा ठोका निश्चितपणे चुकलेला आहे, कारण डॉक्टरांकडनं जे रिपोर्ट्स येत आहेत, जे मेडिकल बुलेटिन सादर केले जात आहेत त्यानुसार दिलीप कुमार यांची प्रकृती ही अस्वस्थ तर आहेच, मात्र सध्या युरिन इन्फेक्शनमुळे ही जास्त चिंताजनक झालेली आहे. सध्या त्यांना ICUमध्येच ठेवण्यात आलेलं आहे. गेल्या 2 दिवसांपासून दिलीप कुमार यांच्यावर ICUमध्ये ट्रीटमेंट सुरू आहे. दिलीप कुमार हे जवळपास आता 95 वर्षांचे झालेले आहेत. त्यांच्या चाहत्यांना निश्चितपणे त्यांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे चिंतेचं वातावरण एकंदरीत निर्माण झालेलं आहे. मात्र काल रात्रीनंतर डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार दिलीप कुमार यांच्या प्रकृतीमध्ये थोडी थोडी का होईना पण सुधारणा बघायला मिळते. मात्र येत्या काही दिवसांमध्ये त्यांची प्रकृती सुधारेल आणि त्यांना इथून पुन्हा एकदा डिस्चार्ज मिळेल अशी अपेक्षा करायला काहीच हरकत नाही. कॅमेरामन अजय गुप्ता सह मनीषा पाठक, ABP माझा, मुंबई.